जालना शहरातील एमआयडीसी भागात लुटमार करणारी टोळी जेरबंद. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांची कारवाई. 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक 19 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील एमआयडीसी भागात लुटमार करणाऱ्या टोळीची पोलिसांनी मुसक्या आवळली आहेत. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना एमआयडीसी इथं 17 जुलै रोजी एक कामगाराला खंजीरचा धाक दाखवून त्याला मारहाण करून त्याच्याजवळील मोबाईल अज्ञातांनी बळजबरीनं हिसकावून नेला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी लुटमार करणाऱ्या एका टोळीला जेरबंद केलंय. विशाल संतोष टाकळकर वयवर्ष 20, विजय अशोक गायकवाड वयवर्ष 19 आणि संतोष सुनील आघाम वयवर्ष 26 अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी या कारवाईत आरोपींनी चोरी केलेला 8,000 रुपये किमतीचा मोबाईल, एक धारदार खंजीर, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या टोळीकडून लूटमारीचे आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, ASI Mansukh Betal, police head constable Prashant Deshmukh, Rajendra Thakur, Krishna Tange, Ravindra Deshmukh, Rajendra Pawar, Sai Pawar, Abhijit Wayko, Sagar Khaire, चालक शौगन यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास police head constable Krishna Tange करत.